खरं तर तिकडे साताऱ्यामधल्या मेढा गावामध्ये मोकळ्या जमिनीची संरक्षक भिंत घरावरती कोसळून एक दुर्घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. यामध्ये 10 जण जखमी आहेत. दरम्यान या अपघातामध्ये जमिनीखाली गाडले गेलेल्या लोकांना बाहेर काढण्यात यश मिळालंय. आणि या दुर्घटनेमध्ये जमिनीखाली गाडल्या गेलेल्या लोकांना त्यांच्याच कुटुंबातल्या काही जणांनी वाचवलं. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि या लोकांशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
गेल्या 24 तासापासून सातारा जिल्ह्यातल्या पूर्व भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. असं असताना मात्र जो मेढ्याचा भाग जो जावली तालुक्यातील म्हणून समजला जातो, त्या मेढ्याच्या भागातील काही घरांवरती भिंत पडल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आपण सध्या उभे आहोत या मेढ्यामधील या गोपाळ वस्तीमध्ये. या मेढ्याचे जो गोपाळ वस्ती आहे, या गोपाळ वस्तीच्या शेजारी असलेली जी खाजगी मालक आहेत धनवडे म्हणून, त्यांची जी जमिनीची जी संरक्षण भिंत होती ती भिंत या घरांवर कोसळलेली आहे. रात्री हे सगळे लोक झोपलेल्या अवस्थेत असताना हे जी भिंत पडली त्यावेळेला मात्र मोठा दंगा झाला. या ठिकाणी खूपच मोठं नुकसान झालेलं आहे. यामध्ये जवळपास 7 ते 8 लोक जखमी झालेले आहेत. जखमी लोकांना बाहेर काढतानाही इतर लोक काही जखमी झाल्याचं निदर्शनास येत आहे. जखमी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय झालं नेमकं रात्री?
काय नाही झालं, रात्री 2च्या टायमिंग होता. 2 वाजता असा मोठा आवाज आला. आम्ही कशाचा आवाज आला म्हणून आम्ही दरवाजा काढून बाहेर बघतो तर ते मोठा आकाश भिंत घरावर बसवलं.
बर,
माझा भाऊ खाली आत एकच हात वर काढून बघत होता. मग त्याला आतमध्ये गेलो आणि दोघं तिघांना मदतीसाठी आत गेलो आणि मग त्याला कसं तरी हातापायाला कापला आम्ही, काचा बिचा ते त्याला कसा तरी बाहेर काढला आम्ही.
अरे बापरे,
मग त्याला बाहेर काढून मग पलीकडच्या घरात गेलो तर तिकडं पण चौघं तिघं खाली होतं.
बर, अरे बर,
त्यातलं एक पोरगं दोन पाया फक्त बाहेर होतं, अख्खा आतमध्ये होतं. मग आम्ही गावात गेलो, जग बिग आणलं, 7 जग लावलं, ती बी निघाल. मशीन बिशीन JCB काय सुद्धा होईना. मग आम्ही एवढा एवढा खड्डा केला, खड्ड्यात आत जाऊन ती पोरगं आम्ही काढलं बाहेर.
अरे
शासकीय अधिकारी आणि कोण आलेले नाही. पोलिसाच्या गाड्या येतात, आंबोळे असे येतात, बघून जातात लोक.
ठीक आहे.
पण आमच्याकडनं काय आणि हे शासनाने आता या वस्तीतले लोक कुठं राहायला?
कॅमेरामॅन निहार सह राहुल तपासे, ABP Majha, Gopal वस्ती, मेढा.